माझ्या इले उपदेशाला आणायचा पुढच्या महिन्यात
हो, आठ तारखेला.
आठ तारखेला.
जवळ झाली आठ.
हो, भरपूर दिवसची इच्छा आहे त्याची, मुजरीला असतं. हो हो.
वसंत बाबा की, मोतीराम बाबा की, सद्गुरु माऊली की. घ्या घ्या घ्या, लवकर घ्या.
या मामाजी.
दूध दूध गुळाचा चहा, गुळाचा चहा मांडला मांडला मांडला.
मामा थोडं साईड लिहून जा.
मामाजी इकडे वा, इकडे वा, जरा इकडे वा, इकडून काढा पैसे.
तुम्ही दर्शन घेऊन जा, असे बाजून जा.
माझं ते माहेर मी आहे. हा, तुम्ही राहून जा. धावती भेट इथे देत जा बाबाजी, इथे धावती भेट देत जा म्हटलं का.
नाही, आता द- आता येऊन हा जवळच्या गाव होता तुमच्या त्या गावला आलो ना.
हो, ते ते बाहेर होय बाबाजी, हे सासूर होय.
हा, हा. मागच्या वर्षी तिथं आलो ना तिथे.
हो, ते वाडेगाव.
मागच्या वर्षी सारखीच मंडळी जमली.
हो हो हो. हे हे आता इथं नवीन झाले आहे सगळे लोक हे एक दोन वर्षात.
हो, नवीन पहिला वर्ष म्हणजे
पहिलं वर्ष होय. उत्साही आहे, भक्ती मार्गात रमलेलं गाव आहे काही.
हो.
ताई, दोन ठिकाणी प्रसाद साखर आणा वाटायला. हो.
चालूच नाही. झाला का? झाला हो.
झाला? दे माईक दे थोडस.
हा माईक देऊन हा दोन मिनिटं. हा हा चालू नाही, पहिले चालू.
लाभ घ्यावा अशी सगळ्यांच्या चरणी नम्र विनंती आहे. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की आपला जो हा मनुष्य देह आहे एका देवाच्या ओळखीसाठी आला.
खाली बसा, खाली बसा.
देवाची ओळखी,
अरे ब- बसा माऊली.
देवाच्या ओळखीसाठी आला. आणि या नरदेहाने देवाची ओळखी करून जो देह सोडून गेला त्या देहाचा कार्य पूर्ण झाला. म्हणून संतांनी असं म्हटलं जाते का कोण्या कारणाशी आला तुम्ही सांगा हो आम्हा ते झड करी. घरातून जेव्हा बाहेर निघाला संगाती घेतला आणि येली वस्तू ठेवी येली कोठे केव्हा गमावली सांगा. म्हणजे तुका म्हणे वस्तू आहे किंवा नाही संग लवलाई, तर देवाची ओळखी करून गेला पाहिजे. आता ओळखी हा जो शब्द आहे, कोणतीही वस्तू दाखवल्याशिवाय, कोणाचं घर दाखवल्याशिवाय उमज नाही. कोणती वस्तू दाखवल्याशिवाय उमज नाही. कोणाला? अज्ञानी लोकाला. अज्ञानी कोण ज्याला समज नाही तो नाही. आता जसा तुमच्या गावामध्ये आम्ही आलो, आम्ही किती शहाणपणाच्या गोष्टी सांगू आणि तुम्ही म्हणला का या अमक्याच्या घरी जा म्हणलं तर आम्ही जाऊ शकतो का? नाही. मग तुम्हाला दाखवावं नाही लागेल का? तर कोण या गावचा दाखवू शकेल. तसा साधू संत महात्म्यांनी आधी देवाशी ओळखावे हे असे शब्द ठेवून सांगून राहिले. काऊन का तुम्ही आधी देवाला ओळखा हा शब्द ठेवला. मही निर्मिली तो देव ओळखावा. कोणता? तो देव ओळखावा. आता देवाला पाहता येत असेल तेव्हाच ओळखा म्हणून हा शब्द आहे ना. रूप पाहता घालीन लोटांगण वंदीन, डोळ्यानं पाहिन, हे पाहिन शब्द का ठेवला बा? मुक्ताबाई म्हणे देव पहा, म्हणजे मुक्ताबाईनं सुद्धा देवाला पहा म्हटलं ना, ऐशी वेळ पुन्हा नाही बा येणार, देव पहा केवळ तुका पहा. तर ते देव कोणाला म्हणते? कारण पूर्वीच्या लोकांनी हा जो नाव दिला कोणत्याही वस्तूला, आंबा कोणाला म्हणाल, केळ कोणाला म्हणाल, संत्रा कोणाला म्हणाल. आता पूर्वीच्या लोकांनी नाव दिला म्हणून आता आपण त्या नावाने ओळखून राहिलो. मग पूर्वीच्या लोकांनी म्हणजे पूर्वीच्या संतांनी हा? देव कोणाला म्हणा हे शब्द लिहून ठेवले आहेत. तो कोण्या ठिकाणी आहे शब्द लिहिले आहेत, खूप मोठे आहे. देव त्रिकुट शिखरी, देव तुर्येच्या माझ घरी, अचळ झडके दसवेद्वारे, चालवितसे सकळास, नैनी झडझडीत दिसे, पाहता स्वरूप प्रकाशे. पाहता बरोबर ज्ञान होते, पाहता बरोबर ज्ञान होते, पाहता स्वरूप प्रकाशे, पाठी लागले विकार पिशे, म्हणून देव हा कळेना. अशा त्या शहाण्या पुरुषांनी म्हणजे संत महात्म्यांनी देवाच्या ओळखीचे शब्द लिहून ठेवले. आणि देव ओळखलाच पाहिजे, देव ओळखूनच या नरदेहातून गेला पाहिजे. साधी सोपी गोष्ट आहे. तुका म्हणे सोपे आहे सर्वा, पण काही केल्या तुम्हा उमजेना वाट, म्हणून बोंबाट करीत आहोत ते तुकोबाराया म्हणतात. तर हा देव तुम्हाला मोक्ष देण्यासाठी आहे. तया परा. पण शेवटी असं म्हटलं जाते, देह संपला देह गेला म्हणजे आपण मेलो असं नाही ना. पुढच्यासाठीच आमच्या साधू संतांनी या गोष्टी लिहून ठेवल्या ना. तो देव ठाई पडेना यम यातना चुकेना. आणि यम यातना चुकवण्यासाठी देव पाहिजे. यम यातना चुकवण्यासाठी देव पाहिजे. देवाशिवाय यम यातना चुकत नाही. तर हरिविन जन्म नरकची पैजान, यमाचा पाहुणा होय. ज्ञानदेवा पाट हरिहा वैकुंठ, भरला घन दाट हरी दिसे. या देवालाच हरी म्हणून नाव ठेवण्यात आलं. तर मंडळी, या गावची काही मंडळी आलेली आहे. हा या वर्षीचा आमचा पहिला वर्ष हो. त्यांच्याकडून विचारपूस करून घ्या. आणि ते आलेली मंडळी आहे ते तुम्हाला खऱ्या खोट्याचा निवाडा सांगतील, सत्य असत्याचा ते निवाडा देतील. म्हणून तुम्ही या, कारण हा व्यर्थ जन्म गमावू नये. मनुष्य देह एक वेळ येते, पुन्हा भेटत नाही. मनुष्य देह दुर्लभ म्हणून नाव ठेवला नरदेह. तर या नरदेहातून ओळखी करून गेलाच पाहिजे. या सर्वाला अशी नम्र विनंती आहे. सद्गुरुनाथ
वसंत बाबा की, मोतीराम बाबा की.
निळावर कर ठेवू, निळावर कर ठेवून वाट भक्ताची पाहे, आजी या गेलिया हाती झाले निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप. पिवळा पितांबर.
सेला गगनी झळकितो, सेला गगनी झळकितो.
गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा सावळा येतो.
विठोबाचे राजा मा दसरा दिवाळी, आम्हा दसरा दिवाळी. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा गीते भावे ओवाळी. चला भाई आम्ही हरिला ओवाळू, आम्ही हरिला ओवाळू. गुरु माऊली आमची, गुरु माऊली आमची, आम्ही बालक लल्लारू. ये ओ विठ्ठले माझे माऊली ये, माझे माऊली ये. निडावरती ठेवून, निडावरती ठेवून वाट भक्ताची पाये.
घालीन लोटांगण वंदे चरण पायन रूप तुझे प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाणी म्हणे नाम.
विठ्ठल विठ्ठल
माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा.
या सर्व मंडळी या.
सद्गुरुनाथ महाराज की जय. संत सद्गुरु विदेही मोतीराम बाबा की जय. संत सद्गुरु वसंत बाबा की जय. संतन की जय. आनंद की जय. संत नगर में आना भाग्य है. पडलं इथं.